C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचाराला आई रेणुका देवीच्या दर्शनाने सुरुवात, तर आमदार श्वेता महाले यांच्या शुभहस्ते प्रचार कार्यालयाचे मोठ्या थाटात उद्घाटन. लोकसभा निवडणुकीच्या मतदानाची तारीख जसजशी जवळ येऊ लागली आहे तसतशी प्रचारात रंगत वाढत असून कार्यकर्त्यांकडून विजयाचे दावे प्रतिदावे करण्यात येत आहेत. सर्वच राजकीय पक्षाचे कार्यकर्ते विजयाबद्दल दावे प्रतिदावे करत आहेत. या सर्वांमध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार भूमिपुत्र खासदार प्रतापराव जाधव यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचे दिसून आले असून Chikhli शहरातील खंडाळा रोडवर खासदार प्रतापराव जाधव यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या थाटात करण्यात आले. Chikhli विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार विकास कन्या श्वेता महाले यांच्या हस्ते प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवरांची भाषणे झाली. त्यानंतर चिखलीचे ग्रामदैवत रेणुका मातेचे दर्शन घेऊन महायुतीच्या कार्यकर्त्यांसह प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यावेळी महायुतीचे असंख्य कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. C C N news editor in chief Gopal Tupkar Rajesh Kharat, Chikhli, Buldhana.
खासदार प्रतापराव जाधव साहेब यांच्या Chikhli विधानसभा मतदारसंघातील महायुती प्रचार कार्यालयाचं उद्घाटन. Chikhli विधानसभा
की आता सगळीकडे चर्चा आहे की तिरंगी लढत होणार, तिरंगी लढत होणार. काही शेतकरी नेते देखील या चळवळीतले निवडणुकीसाठी उभे आहेत. तर खऱ्या अर्थानं जर बघितलं तर आता त्यांचे व्ही I P नेते गरीब शेतकरी जे आहेत, आपले शेतकरी म्हणजे चटणी भाकर खाऊन या ठिकाणी प्रचार करण्याचे ते आवाहन करतायत. आणि ते गाड्या जर बघितले त्याच्या तीस तीस चाळीस चाळीस लाखाच्या एसीत फिरणारे नेते, तीन तीन लाखाचे त्यांच्या गाडीचे व्ही I P number आपण सगळं बघितलेले आहे. उगाच लोकांना भावनिक आव्हान करून या ठिकाणी एक आता कार्यकर्त्याचं बघितलं, आपल्या बायकोचं मंगळसूत्र तोडून त्या ठिकाणी त्यांनी रविकांत तुपकर यांना दिलं असं दाखवलं. तर हा नेहमीचा स्टंट आपण बघित आलेलोच आहे की हा माणूस असं करणारच आहे आणि वेळोवेळी भावनिक वातावरण या ठिकाणी केल्या जाणार आहे, शेतकऱ्यांना पेटवल्या जाणार आहे. आणि मी एक खासदार साहेब shwetatai यांना सांगू इच्छितो की आता येत्या काळात ज्यावेळेस देवेंद्र भुयार ज्यावेळेस कृषी मंत्र्याच्या विरोधात उभे होते त्यावेळेस त्यांनी ज्या स्टंटबाज्या त्यावेळेस केल्या त्या आपल्या मतदारसंघातही ज्यावेळेस निवडणुकीचे दोन तीन दिवस राहणार, तुम्ही आधीच सांगतो ते स्वतःहून स्वतः हल्ले करून घेणे, गाड्या फोडून घेणे, गाड्या जाळून घेणे, हा प्रकार हा मतदारसंघात दाखवला जाणार आहे. कुठेतरी सहानुभूती सामान्य लोकांची मिळवायची हा इथे वेळोवेळी प्रयत्न केला जाणार आहे. त्यामुळे कुणीही गलथान न राहता मोठ्या ताकदीनं नरेंद्र modi साहेब यांना परत एकदा या ठिकाणी देशाचे पंतप्रधान या ठिकाणी आपल्याला निवडून आणायचं आहे.
मगाशी प्रशांत ढोले पाटलांनी सांगितलंच आहे, अतिशय ताकदीने आपल्याला या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराला या ठिकाणी विजयी करायचं आहे. आमचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, जिल्ह्याचे नेते आदरणीय डॉक्टर शिंगणे साहेब, आदरणीय भारत भाऊ यांच्या नेतृत्वाखाली निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता या ठिकाणी झटून काम करेल आणि आदरणीय खासदार साहेब यांना या ठिकाणी निवडून आणण्यात मोलाचा वाटा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राहील अशी ठाम ग्वाही या प्रचार सभेच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना देतो.
ही एकजूट आपल्याला येणाऱ्या सव्वीस तारखेपर्यंत टिकवून ठेवायची आहे, कारण आपल्याला या देशामध्ये पुनश्च modi साहेबांचं सरकार आपल्याला आणायचं आहे आणि आणत असताना हे आपल्याला कशासाठी आणायचं आहे आपल्याला काही सांगायची गरज नाही. परंतु ज्या झपाट्याने या देशामध्ये जो विकास सुरू आहे तो गावखेड्यापर्यंत विकास पोहोचवण्याचं काम आदरणीय modi साहेब हे देशामधून करत आहेत आणि त्यांच्या लागोपाठ महाराष्ट्रामधून एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, हे सर्व विकासाची गंगा संपूर्ण गावखेड्यामध्ये पोहोचत आहे.
इथं बसलेला प्रत्येक व्यक्ती आपल्याला मतदानाबद्दलच बोलावं लागेल, म्हणून माझी विनंती आहे की इथं बसलेला प्रत्येक व्यक्तीचा संबंध मुस्लिम समाजासोबत काही ना काही व्यवहारामध्ये आहे. कोणी फ्रूट घेतो, कोणी बांधकामासाठी मुसलमानाला बोलवतो, कोणी भंगारासाठी बोलवतो, कोणी ना कोणी व्यापाराबद्दल असो, शेतकरी बद्दल असो, मुस्लिम समाजाच्या संपर्कमध्ये आपण सगळे लोक राहतात. तर माझी शिवसेनेच्या लोकांना, भारतीय जनता पार्टीच्या लोकांना, सगळे जे आपल्या युतीमध्ये घटकमध्ये सगळे लोकांना विनंती आहे का त्या लोकांना भेटून तुम्ही इथं बसलेल्या प्रत्येक व्यक्तीने त्याला विनंती केली का तू आमच्या भरोशावर दहा मतं तुला द्यावं लागेल, प्रतापराव जाधव साहेबांना दहा मतं द्यावं लागेल. आतापर्यंत तू मतं दिले सत्तर वर्षापासून ते वाया गेले. आज रोजी केंद्राची स्कीम असो, महाराष्ट्राची स्कीम असो, कोणताही स्कीम सरकार देत आहे तर सर्वात जास्त फायदा मुस्लिम समाजाने इथे समाजाला भेटत आहे. तर आपल्याला प्रत्येक व्यापारी लोकांना माझी विनंती आहे की इथून गेल्यानंतर आपल्याकडे या मतदारसंघात ताईच्या सोबत असे धडाडीचे पाच दहा हजार कार्यकर्ते जे रात्र दिवस मुस्लिम लोकांच्या संपर्कात राहतात. आज दहा हजार लोकांनी दहा मतं कधी मागितले मुसलमानाला जाऊन फ्रूट घेताना त्याला विनंती करा, आम्ही भेदभाव करत नाही, बागवान भाऊ तुझ्या दुकानावर येतो आणि दरवेळेस येऊन तुझ्याकडून आम्ही फ्रूट घेतो, आमच्या भरोश्यावर दोन रुपये तू कमवतो, म्हणून आता आमची वेळ आलेली आहे. पाच वर्षात आम्ही तुझ्या दरवाजावर आलो, तुझ्यासोबत पाच वर्षापासून तुझ्याकडून फ्रूट घेत आहे. आमची विनंती आहे तू आम्हाला बघून दहा मतं तुझ्या घरचे दे. अशा दहा हजार लोकांनी कधी विनंती केली, मला माहित आहे व्यापारी वर्ग मुस्लिम समाज आहे आणि येणारा गिऱ्हाईक जे येतो त्याच्या भरोश्यावर त्याचा घरदार चालतो, ते विश्वास टाकून तुमच्या म्हणण्यावर दहा मतं एका समाजाच्या मुस्लिम समाजाच्या घराने कधी दहा मतं दिले तर दहा हजाराच्या पाठीमागं एक लाख मतं मुस्लिम समाजाच्या या आग्रहाच्या विनंतीला भेटू शकतात. आणि त्याला सांगा काय मुस्लिम समाज, मुस्लिम समाजाला घरापर्यंत shwetatai mahale Patil असो, संजय कुटे असो, खासदार प्रतापराव जाधव असो, प्रत्येक नेत्यांनी कामगाराची पेटी असो, सर्वात जास्त कामगाराचा फायदा मुस्लिम समाजाला घेऊन दिलेला आहे. चंदून भाऊ सर्वात जास्त बांधकामाचे आज लोक आजची कंडिशन दोन हजार चौदा झाल्यानंतर खासदार साहेब एक सांगू इच्छितो, मागच्या काळामध्ये आज मुस्लिम समाजाचा मुलगा इंजिनियर होऊ राहिला, कोण होऊ राहिला? आज एमबीबीएस डॉक्टर एमडी होऊ राहिला. त्याचा कारण इतकं आहे का या देशात करप्शन खतम झालेलं आहे. मागच्या काळामध्ये करप्शन होत होता, मुस्लिम समाजाचे मुलं शिकत होते, नोकरी लागत नव्हती, कारण नोकरी खाणारे जे पंजावर मत घेणारे लोक होते तेच त्यांच्याकडून पैसे मागत होते. आज रोजी कमरावर मत घेणारे पैसे मागत नाही. त्याची लायकी असेल, त्याच्या शिक्षणावर भर असेल, त्याची क्वालिटी आणि चांगली असेल, त्यालाच नोकरी भारतीय जनता पार्टी आणि modi सरकार देत आहे. हे आपल्याला मुस्लिम समाजाच्या कानाकोपऱ्यात जाऊन सांगावं लागेल. माझी आग्रहाची विनंती आहे, जसं माझ्या जबाबदारीवर श्वेताताईच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून वरून डी बूथची जबाबदारी आलेली आहे. भारतीय जनता पार्टीनं एक वर्षापासून हे काम हातात घेतलेलं आहे. मायनॉरिटीच्या जिल्हाध्यक्षाला एक डी बूथ दिलेले आहे आणि त्या डी बूथवर कोणत्या पद्धतीने काम करायचं आहे ते भारतीय जनता पार्टीचा आदेश आलेला आहे. ज्या मतदाना बूथवर पाच टक्के मतदान झालेले आहे, यावेळेस पंधरा ते वीस टक्के मतदान कसं आपण मुस्लिम समाजाला सांगून ते करून घेऊ शकतो, ते काम आम्ही भारतीय जनता पार्टी आणि संघाच्या माध्यमातून बारकाईनं मॅक्रो प्लॅनिंगने ते काम करत आहे आणि येणाऱ्या सव्वीस तारखेला ते आम्ही करून दाखवू आणि चार जूनला त्याच पेठेमध्ये मतदान करून दाखवू अशी ग्वाही देतो. येणारा विजयचा सिम्बॉल आहे. म्हणजे सांगण्याची प्रथा अशी आहे का भारतीय जनता पार्टीचा नारा होता का काँग्रेस मुक्त भारत, तर काँग्रेस मुक्त जिल्ह्यामध्ये तर झालीच आहे, काऊन त्या जिल्ह्याच्या बॅलेट पेपरवर पंजा गायब झालेला आहे. याच्यात आपली पहिली जीत झालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पेटी.
मध्ये पण गायब होईल. पंजाचे जे समर्थक आहे, पहिले पंजा केला, आता त्याचे समर्थक गायब करायचे, तर चार जूनला ते आपल्याला दाखवून द्यायचे. माझी अशी विनंती आहे की सगळ्या लोकांनी जसं मी विनंती केली तुम्हाला, तशी एक मुस्लिम समाजाच्या एक व्यक्तीला तुम्ही इथे गेल्यानंतर तुमच्या संपर्कात राहणारा विनंती करा आणि त्याला म्हणा धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबा आणि पाच वर्षांनी दहा वर्ष तुझं काही काम असेल तर ते आम्हाला सांग, हे शब्द द्या. मीच प्रतापराव, मीच modi, हे शब्द लोकांच्या समोर जाऊन सांगा.
की आपण शेजारच्या वार्डात काय चाललं, शेजारच्या गावात काय चाललं याच्यापेक्षा आपापल्या वार्डामध्ये, आपल्या ग्रामपंचायतीमध्ये आणि आपल्या विधानसभाच्या क्षेत्रामध्ये जे जे जबाबदार लोक असतील त्यांनी आपापलं काम त्या ठिकाणी दाखवावं आणि विनाकारण आपला वेळ इतर ठिकाणी न घालवता तो आपल्या भागात घालायचा आणि तो त्याचा ते तो तितका वेळ तो सार्थकी लावायचा. आमच्या वार्डापर्यंत काम करू हे या ठिकाणी नमूद करतो आणि जाधव साहेबांना या ठिकाणी म्हणजे असा आश्वासित करतो की चिखलीमधून आमचा प्रभाग प्रभाग क्रमांक सात आणि प्रभाग प्रभाग क्रमांक आठ या दोन प्रभागात चिखलीतून सर्वात जास्त मतं आम्ही त्यांना दाखवून देऊ, नाही तर विजय हो आपण राजकारण सोडून देऊ.
आजचा हा जो मुहूर्त आहे हा आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्वाचा हा मुहूर्त आहे. साडेतीन मुहूर्तापैकी हा मुहूर्त आहे. आजच्या दिवशी कुठलंही नेक कार्य करायचं असल्यास आपण त्या ठिकाणी वेळ पाहत नाही. पूर्ण गुढीपाडव्याचा हा जो दिवस आहे हा त्या ठिकाणी शुभ मानला जातो आणि नक्कीच अशा या शुभ दिनी खासदार प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या कार्यालयाचं उद्घाटन हे Chikhli शहरामध्येच नव्हे तर संपूर्ण buldana जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याच्यामुळं मी आजच खासदार प्रतापरावजी जाधव साहेबांना विजयाच्या शुभेच्छा त्या ठिकाणी देते. असं म्हणतात की प्रभू राम हे त्या ठिकाणी वनवास झाला आणि वनवास संपून ते अयोध्येमध्ये परतले आणि ते परतत असताना त्यांच्या विजयाची गुढी त्या ठिकाणी उभारल्या गेली होती. आज प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या विजयाची गुढी आपण त्या ठिकाणी उभारलेली आहे आणि ही गुढी ही विकासाची गुढी आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने या गुढीचा सन्मान करून भविष्यामध्ये येणाऱ्या पाच वर्षामध्ये सुद्धा आपल्या फक्त Chikhli विधानसभेतच नव्हे तर या buldana जिल्ह्यामध्ये ही विकासाची गुढी कशी कायम राहील याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे.
भावांनो, modi साहेबांनी आपल्याला उद्दिष्ट दिलेलं आहे अबकी बार चारसो पार. परंतु अबकी बार चारसो पार हा संकल्प पूर्ण करण्यासाठी आपल्याला सुरुवात आपल्यापासून करावी लागणार आहे. आपला जो महायुतीचा उमेदवार आहे, या महायुतीच्या उमेदवाराला जास्तीत जास्त मतदान कसं होईल हा प्रयत्न इथे बसलेल्या प्रत्येकाला करायचा आहे. भाऊ, आजचा आपला कार्यक्रम हा छोटेखानी कार्यक्रम होता, त्याच्यामुळं आपण ठळक ठळक मोठे मोठे जे पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. हा प्रत्येक इथं उपस्थित असलेला प्रत्येक पदाधिकारी हा किमान त्या ठिकाणी हजार लोकांचा संपर्क त्याचा रोज होतो असा हा पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्या माध्यमातून, खासदार प्रतापराव जाधव साहेबांच्या माध्यमातून जे जे विकास कामं या Chikhli विधानसभेमध्ये झालेले आहेत ते आपल्याला जनतेपुढे मांडावे लागतील. आज सकाळचा किस्सा मी त्या ठिकाणी सांगते. साकेगाव इथून मला सकाळी आठ साडेआठ वाजता आमच्या घरच्या गुढी उभारण्याचं काम चालू होतं. चार पाच मिस कॉल आमच्या भारतीय जनता पार्टीचे बूथ प्रमुख लोखंडे काकांचे होते आणि म्हटलं नक्कीच काहीतरी महत्वाचं काम असेल म्हणून लोखंडे काका पाच पाच सहा सहा मिस कॉल त्या ठिकाणी करत आहेत. गुढी उभारल्यानंतर मी लगेचच त्यांना फोन केला आणि फोन केल्यानंतर त्यांनी मला ते मला बोलले की ताई, या ठिकाणी आमच्या गावातले जवळपास शंभर दीडशे लोक त्या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि त्या लोकांचं म्हणणं आहे की खासदार साहेबांनी आमच्या गावामध्ये विकास कामं त्या ठिकाणी दिलेली नाही. आणि मग मी त्यांना सांगितलं की तुमच्या गावामध्ये जे जलजीवन मिशनचं काम झालं होतं त्याचं उद्घाटन करायला त्या ठिकाणी स्वतः मी आले होते आणि shivsena चे जिल्ह्याचे प्रमुख शिवाजी बापू देशमुख त्या ठिकाणी गेलो होतो. ते काम त्या ठिकाणी प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या निधीमधून आपण मंजूर केलेलं आहे. तुमच्या गावामध्ये जे घरकुल आलेले आहे ते घरकुल सुद्धा त्या ठिकाणी प्रतापरावजी जाधव साहेब यांनी मंजूर केलेले आहे. तुमच्या गावाला जाण्यासाठी जो रस्ता या ठिकाणी झालेला आहे, तो पूल झालेला आहे, त्याच्यासाठी सुद्धा पन्नास टक्के जो निधी आहे तो केंद्र सरकारने आपल्याला त्या ठिकाणी दिलेला आहे. हे बघा, खासदारांचा जो मतदारसंघ आहे हा प्रचंड मोठा आहे, खूप मोठा आहे. आपण आपल्यावरून पाहतो. आता या ठिकाणी बरेचसे नगरसेवक आहेत, जिल्हा परिषदेचे, पंचायत समितीचे माजी सदस्य आहेत. आपलं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रापर्यंत आपण रोज पोहोचू शकत नाही. किती जरी ठरवलं तरी आपण आपल्या प्रत्येक वोटरकडे पोहोचू शकत नाही. मी माझ्या विधानसभेचं सांगते, दीडशे गावं माझ्या विधानसभेमध्ये. ज्या दिवशी मी धाट रायपूर सर्कलमध्ये गेले ते त्या दिवशी उदयनगर अमडापूर सर्कलमध्ये कितीतरी महत्वाचं काम असू द्या, कितीतरी जवळच्या कार्यकर्त्याचं उद्घाटन असू द्या किंवा लग्न समारंभ असू द्या किंवा एखादं सावडण्या मोतीचं काम असू द्या, ते काम आमच्या ते तो जो कार्यक्रम आहे तो आमच्या हाती लागूच शकत नाही. तर आमदारांना त्यांचा मतदारसंघ त्या ठिकाणी सांभाळता येत नाही तर मला सांगा की खासदार कसा काय पूर्ण मतदारसंघ सांभाळू शकणार आहे? शक्य नाही. एका उमेदवाराला एकोणावीसशे गावांचा त्या ठिकाणी दौरा करणं हे शक्यच नाही. आम्हाला आमच्या विधानसभेचा दौरा करायचा असेल तर किमान त्या ठिकाणी आठ दिवस लागतात. आठ दिवसामध्ये प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत आम्ही त्या ठिकाणी पोहोचू शकतो. हा विचार आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि मी तुम्हाला या ठिकाणी खात्रीने सांगते, अतिशय जबाबदारीने सांगते, तुम्हाला या Chikhli विधानसभेमध्ये, मग ते Chikhli शहरामध्ये असू द्या का Chikhli ग्रामीणमध्ये असू द्या, का तिकडे आपल्या buldana निधी जलजीवन मिशनच्या माध्यमातून असेल, दोन गावांना जोडणाऱ्या रस्त्यांच्या माध्यमातून असेल, त्या ठिकाणी शेतरस्त्याच्या माध्यमातून असेल, गावातील अंतर्गत कॉन्क्रीटच्या रस्त्याच्या माध्यमातून असेल, सभामंडपाच्या माध्यमातून असेल, शाळेच्या माध्यमातून असेल, हा सगळा निधी त्या ठिकाणी प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या सहकार्यातूनच आपल्याला मिळालेला आहे. प्रत्येक योजना जी काही राज्य सरकारची योजना आहे त्या राज्य सरकारच्या योजनेमध्ये पन्नास टक्के जो काही निधी आपल्याला मिळतो तो त्या ठिकाणी केंद्र सरकारचा मिळतो. आणि त्याच्यामुळे तुम्ही असं समजू नका की हा जो निधी आहे हा निधी फक्त ताईंनी आणलेला आहे. जेवढा अधिकार अधिकाराने तुम्ही ताईचं नाव घेता तेवढ्याच अधिकाराने आपल्याला प्रतापराव जाधव साहेब यांचं सुद्धा नाव त्या ठिकाणी घ्यायचं आहे, कारण वस्तुस्थिती त्या ठिकाणी ती आहे. हे बघा, तुम्ही सर्व महत्वाचे पदाधिकारी आहात. तुम्ही उद्याला तुमच्या वार्डामध्ये जाणार आहे, तुम्ही उद्याला तुमच्या जिल्हा परिषद क्षेत्रामध्ये जाणार आहे, तुम्हाला हे जनतेला सांगावं लागणार आहे. तुमच्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये, पंचायत समिती सर्कल मधल्या सरपंचांना सांगावं लागणार आहे, ग्रामपंचायतीच्या सदस्यांना सांगावं लागणार आहे की बाबा तुझ्या गावामध्ये जी जलजीवन मिशनची योजना ताईंनी आणलेली आहे या योजनेमध्ये पन्नास टक्के सहभाग हा केंद्र सरकारचा आहे, म्हणजे पन्नास टक्के निधी हा खासदार प्रतापरावजी जाधव साहेब यांनी त्या ठिकाणी आणलेला आहे. हे बघा, जनतेला काही जे सर्वसामान्य जनता आहे त्या सर्वसामान्य जनतेला नेमकं कळत नाही भाऊ की खासदारांना कुठले कामं सांगितले पाहिजे, आमदारांना कुठले कामं सांगितले पाहिजे. जेव्हा आम्ही उद्घाटनाच्या निमित्ताने किंवा कुठल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने गावामध्ये जातो, वार्डामध्ये फिरतो, तर त्या ठिकाणी आम्हाला सुद्धा अडवलं जातं, आम्हाला नालीजवळ त्या ठिकाणी नेलं जातं हात धरून. दोन तीन वेळा मी बोलले की अरे बाबा, हे नाली काढण्याचं काम, नाली दाखवण्याचं काम हे आमदाराचं नसतं, खासदाराचं नसतं, हे काम नगरसेवकांचं असतं. ग्रामीण भागामध्ये गेल्यानंतर कधी इटुलीला गेलो, कधी औंढापूरला गेलो, त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला लोक नाली दाखवतात. आम्हाला सांगावं लागतं की अरे बाबा, तुमची जी ग्रामपंचायत आहे ज्या ग्रामपंचायतचा तुम्ही टॅक्स भरता त्या ग्रामपंचायतची जबाबदारी आहे की ह्या तुमच्या ज्या नाल्या आहेत modi साहेबांच्या कृपेमुळे आणि जनता जनार्दनाच्या आशीर्वादामुळे.
तुमचं मत म्हणजे मोदीजींना मत आहे, तुमचं मत म्हणजे विकासाला हे मत आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांना कळकळून विनंती करते की येणाऱ्या सव्वीस तारखेला प्रतापरावजी जाधव साहेब यांचं शिवसेनेचं जे आपलं चिन्ह आहे धनुष्यबाण, या धनुष्यबाण चिन्हावरतीच आपला मतदान रूपी आशीर्वाद त्यांना द्यायचा आहे. मोदीजींनी आपल्याला विकसित भारत करण्याची गॅरंटी दिलेली आहे. आपल्याला आता प्रतापरावांची गॅरंटी घ्यायची आहे आणि तिसऱ्यांदा प्रतापरावांना त्या ठिकाणी आपलं संसदेमध्ये नेतृत्व करण्याची संधी चौथ्यांदा चौथ्यांदा आपल्याला प्रतापरावांना त्या ठिकाणी आपलं नेतृत्व करण्याची संधी द्यायची आहे.
खरं म्हणजे मला वाटते मला काही बोलायची आवश्यकता नाही. माझ्याही जी काही केंद्र सरकारच्या माध्यमातून कामं होतात, राज्य सरकारच्या माध्यमातून कामं होतात, त्याची सर्व माहिती माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी, ताईंनी, प्रकाश असतील, डॉक्टर साहेब, या सगळ्यांनी या ठिकाणी दिलेली, आपले डॉक्टर ॲडव्होकेट विजयभाऊ कोठारी या सगळ्यांनी ही माहिती दिली. त्याचा पुनरुच्चार मी या ठिकाणी करणार. फक्त एवढंच सांगेन की आपण सर्व प्रमुख कार्यकर्ते आहात. आपण लोकांना दररोज कितीतरी लोकांना आपण भेटतो, बोलतो, त्यांचे प्रश्न सोडवतो, अडीअडचणी सोडवतो. फक्त एक माझी विनंती आहे की त्यांना थोडं आमदार आणि खासदारातला थोडा फरक जर समजून सांगितला किंवा लोकांनी समजला तर हे प्रश्न काही उपस्थित राहतात. बांधवांनो, एवढा खात्रीलायक सांगतो की माझ्या इतका ग्रामीण भागामध्ये असो की जिल्ह्यामध्ये असो फिरणारा खासदार मला तरी वाटत नाही की महाराष्ट्रात तर काय, आणखी महाराष्ट्राच्या बाहेरही कोणी असेल. अगदी अनेकदा दिल्लीची मिटिंग वन डे मध्ये करतो. यांना तरी समजा मुंबईला जायचं असलं तर आदल्या दिवशी रात्री बसावं लागतं, दुसऱ्या दिवशी मिटिंग करावं लागते आणि परवाला सकाळी घरी यावं. पण मी तर बऱ्याचदा सकाळच्या सातच्या औरंगाबादच्या फ्लाईटनं जाऊन तिथं अकरा वाजता पोहोचायचं, अकरा ते तीनची बैठक करायची, तिथून पाच वाजताचं फ्लाईट करून संध्याकाळी नऊ वाजता घरी आणि पुन्हा आपल्या मतदारसंघातले कार्यक्रम किंवा भेटी आणि हे सगळा संपर्काचे. पण तरीही तरी आमदारा इतका संपर्क आम्ही ठेवू शकत नाही, हे खरं आहे. कारण की लोकसभेची अधिवेशनं ही चार असतात आणि जवळपास पावणे सहा महिने तर सहा महिने आम्हाला दिल्लीत राहावं लागतं. त्याच्यानंतर आमच्या स्टँडिंग कमिट्या किंवा दौरे, मिटिंगा ह्या ज्या असतात त्या आउट ऑफ स्टेट म्हणजे परराज्यामध्ये असतात आणि त्यामुळे या प्रवासामध्ये, बैठकामध्ये, अधिवेशनामध्ये आमचा बराचसा वेळ जातो आणि प्रत्यक्ष जनतेचा संपर्क करण्यासाठी कमी वेळ राहतो. माझ्या अगोदरही आपले बरेच खासदार या ठिकाणी होऊन गेले. माझ्या इतका संपर्क ठेवणारा ते तीन तीन टर्मचे खासदार होते. वासनिक साहेब असतील, अडसूळ साहेब असतील, त्याच्या अगोदरचे काही आपल्याला जास्त आठवत नाही, पण त्यांचा कधी संपर्क कधी ग्रामीण भागामध्ये नव्हता. माझं तर या जिल्ह्यातलं असं एकही गाव नाही की ज्या गावापर्यंत मी कधी ना कधी गेलो नाही.
सगळी गावं माझी जवळपास झालेली आहे, पण तरी संपर्कामध्ये कमी असतो, तरी माझा फोन चालू असतो. आलेल्या प्रत्येक माणसाचा मी फोन घेतो, उचलला नाही गेला तर कॉल बॅक करतो आणि त्यांची जी काही समस्या असेल ती फोनवरच त्या ठिकाणी सोडून मी त्यांना सांगतो की तुझं काम झालं की नाही झालं. एवढं सगळं करायचा प्रयत्न करतो आणि त्यामुळंच आज चौथ्या वेळेसही मी उभा असताना जनमानसामध्ये भावना अतिशय चांगली आहे, कुठेही निगेटिव्हिटी नाही. आणि कामाच्या बाबतीमध्ये काय, आमच्या केंद्र सरकारचे कार्यालय इथं नाहीत आपल्या जिल्ह्यात. आमचे फक्त तीन कार्यालय केंद्र सरकारचे आणि त्या तिन्ही कार्यालयाशी कोणाचंच कधी काम पडत नाही लोक. एक पहिलं कार्यालय म्हणजे रेल्वे, दुसरं म्हणजे टेलिफोन आणि तिसरं म्हणजे पोस्ट ऑफिस. हे डायरेक्ट केंद्राचे तीन कार्यालय, बाकीचे सगळे कार्यालय ते राज्य सरकारच्या आधिपत्याखाली आहेत. आणि म्हणून ताईनं सांगितलं तसं केंद्र सरकारचा निधी हा डायरेक्ट आमच्या इकडे येत नाही. केंद्र सरकारचा निधी हा राज्याला मिळतो आणि राज्याच्या माध्यमातून त्यांचे जे लोकप्रतिनिधी असतात, आमदार किंवा मतदारसंघ, जिल्हा, यांना तिथून तो निधी येतो, त्यांची डिपार्टमेंटची कामं करतात. आणि खासदाराला इतक्या कमी दिवसामध्ये दिलेल्या कामाच्या उद्घाटनाला सुद्धा जायला वेळ मिळत नाही किंवा आम्ही जाऊ शकत. आणि तुम्ही आमचे प्रतिनिधी असतात, तुम्हीच जाता आणि म्हणून या ठिकाणी थोडंफार लोकांच्या मध्ये शंका असते. आणि एक दुसरा एक विषय असतो, आता आमदारांना मला ते किती निधी आहे? पाच कोटी, पंचवीस पंधरा किती भेटतो ताई? आपल्या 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 जिल्ह्यात सगळे आपले आणि लोक सगळ्याची जोड माझी तुमच्या सगळ्या लावतात की ताईनं पंधरा लाख दिले, तुम्ही खासदार आहे, तुम्ही पंचवीस लाख घ्या. म्हणजे लोकांचा समज बरोबर आहे किंवा आमदारापेक्षा खासदार हा वरिष्ठ लोकप्रतिनिधी आहे. मग आमदार जर आपल्या गावच्या सभा मंडपाला पंधरा किंवा वीस लाख देऊ शकतो तर खासदाराला त्याच्या दुप्पट. तर ज्यावेळेस नरेंद्र modi साहेबांकडे लोकसभेत आम्ही ही मागणी करतो त्यावेळेस ते सांगतात, तुम सांसद आहे, तुम्हाला काम दिल्लीत आहे, तुम्ही दिल्लीमध्ये येऊन कामं करा, तिथं आपल्या देशाच्या संसदेमध्ये काम करा, कायदे बनवा, देशाचं प्लॅनिंग बनवा, तुमच्या स्टँडिंग कमिटी आहे त्याच्यासाठी देशासाठी चांगल्या योजना तुम्ही आमच्या मंत्रालयाकडे तयार करून द्या. ही सगळी कामं खासदारांची. आणि म्हणून कदाचित तुम्ही कोणी दिल्लीला गेले असाल तर तुम्हाला माहित असेल की आमदारांना मुंबईमध्ये काही फारसं मोठं घर नाही भेटत. मला ते दहा बाय पंधराची एक एक खोली आमदाराला आमदार निवासला असते, बरोबर आहे ना? तुम्ही जाऊन खासदाराचे निवास पहा, एक एक एकरामध्ये एक एक आमचा बंगला आहे. तर त्यांचं म्हणणं की तुम्ही सर्व फॅमिलीसह इथं राहा, कधीतरी मतदारसंघात जाऊन या हे वरच्या लोकांना असतं. आणि पैसे जेव्हा निधी वाढवून मागतो ते म्हणतात तुम्ही सभा मंडप, गावातले रस्ते जर सगळे खासदार लोक करायला लागले तर मग आमदार, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत यांनी काय करायचं?
आणि म्हणून हे मोठमोठी कामं आपण करतो. कॉन्क्रीट रोड सगळे आपण पाहता, रेल्वे मार्गाचा असेल, नदीजोड प्रकल्प असेल, या सगळ्या हजारो कोटी रुपयाची कामं या जिल्ह्यामध्ये गेल्या दहा वर्षात आदरणीय नरेंद्रभाई मोदींचं सरकार त्या ठिकाणी आल्यापासून या दहा वर्षात आहे. गडकरी साहेबांना तर आम्ही जिथं पत्र दिलं तिथं रस्ते, जिथं पत्र दिलं तिथं पूल, सगळे कामं त्या ठिकाणी आपले करून. आणि म्हणून आज आपला जिल्हा लोकांच्या नजरेमध्ये उठून दिसतो. कुठल्याही मोठ्या रस्त्याने गेलं चकचकीत रस्ते झाले. आणि म्हणून बांधवांनो, या निवडणुकीमध्ये खरं म्हणजे आपण सामोरे जात आहोत. सव्वीस तारखेला मतदान आहे. याच्या अगोदरच्या तीनही निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी माझ्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे, खूप कष्ट केलेले आहेत. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि परत एकदा आपल्याला जो चारसो पारचा नारा नरेंद्रभाई मोदींनी दिलेला आहे तो पार करण्यासाठी पुन्हा सव्वीस तारखेपर्यंत आपल्याला मेहनत घ्यायची आहे आणि सव्वीस तारखेला जास्तीत जास्त मतदान करून घ्यायचं आहे. कारण की सव्वीस तारखेला लग्न तिथी बऱ्यापैकी, त्यामुळं मतदानावर त्याचा परिणाम होणार नाही याची काळजी आपल्या सगळ्याला आतापासून घ्यायची आहे. आणि त्यानंतर एकवीस ते तेवीसच्या मध्ये जे पंच्याऐंशी वर्षाच्या वरचे ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा जे दुर्धर आजारांना अंथरुणावर पडलेले मतदार आहेत, अशाच मतदान हे एकवीसच्या ते एकवीस आणि तेवीसच्या मध्ये होणार आहे. आणि हे मतदान जवळपास जिल्ह्यामध्ये साडेसहा हजार आहे. आणखी जर आपण त्या याद्या आपल्या तलाठ्याकडून किंवा आपण त्यांच्याकडून जर घेतल्या आणि त्या वाचल्यानंतर जर तुमच्या लक्षामध्ये आलं तर आपल्या बूथ प्रमुखांना यांना ते सांगावं लागणार आहे. नाही दिल्या पण ते आणखी जर काही आता नवीन एखादा ऍक्सिडेंट झालेला माणूस घरात पडलेला असतो, एखादा नवीन ऑपरेशन होऊन आलेला माणूस घरामध्ये उपचार करून आलेला असतो, त्याला बाहेर निघायला चालत नाही. तर अशी ती यादी वाचल्यानंतर आपल्या लक्षात येते की आपल्या गावातले किती लोक याच्यात आहेत आणि एखादा दोन सुटला असेल तर आपण आताही तो ऍड करू शकतो, आताही करता येईल. आणि म्हणून याची तुम्ही काळजी घ्या, जास्तीत जास्त मतदान करा आणि जास्तीत जास्त टक्केवारी आपल्या गावाची कशी राहील यासाठी आपल्याला सायं सव्वीसच्या पाच वाजेपर्यंत मेहनत करा आणि झालेल्या मतदानापैकी आपल्या धनुष्यबाण या निशाणीवर जास्तीत जास्त मतदान कसं होईल यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करावे. असो आज गुढीपाडवा, मराठी नवीन वर्षाची सुरुवात, साडेतीन मुहूर्तापैकीच एक महत्वाचं मुहूर्त या सगळ्या गुढीपाडव्याच्या निमित्तानं आपणा सगळ्यांना मी खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो. मला त्या अकरा तारखेला ईद आहे, त्या ईदच्या आमच्या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो. बारा तारखेला महात्मा फुलेंची जे अकरा म्हणजे का एका दिवशी नाही नाही ईद आणि एका दिवशी का ईद अकरालाच महात्मा फुले जयंती आहे, त्याच्याही मी आमच्या सगळ्या बांधवांना शुभेच्छा देतो. आणि चौदाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, त्या निमित्तानं सुद्धा आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि त्यानंतर सतरा तारखेला रामनवमी आहे, त्या रामनवमीच्या निमित्तानं सुद्धा आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि त्याला त्याच्या आपल्या चिखलीच्या रेणुका देवीची जी मोठी यात्रा असते, महन असते, आणि मला ते दरवर्षी मी त्या कार्यक्रमाला येतच असतो, तर त्याच्याही आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.